आज मुंबईच्या तळोजा मध्यवर्ती कारागृहात बलात्कार प्रकरणातील आरोपी विशाल गवळीने आत्महत्या केल्याची घटना घडली. या नराधमाने 13 वर्षीय मुलीवर अगोदर अत्याचार केले होते व नंतर तिची हत्या केली होती. परंतु त्याने आत्महत्या केल्याची बातमी ऐकून अनेकांनी आनंद व्यक्त केला. पीडितेच्या वडिलाने माझ्या मुलीला न्याय मिळाल्याचे म्हटले. परंतु विशालने जरी आत्महत्या केली असली तरी तडीपार असलेला त्याचा भाऊ आकाश गवळी याची दहशत मात्र अजून सुरूच असल्याचे कल्याणमधील स्थानिकांनी म्हटले आहे.
मी ओंकार मित्र मंडळाचा नवनिर्वाचित पदाधिकारी म्हणून तिथे सचिव सरचिटणीस पदावरती कार्यरत आहे आणि 6 एप्रिल 2025 रोजी आमच्याकडे रामनवमी उत्सव आणि साई भंडाराचा कार्यक्रम आमच्याकडे पार पडत असतो. आज हे आमचं 23वे वर्ष होतं. त्यानिमित्ताने आम्ही या विशाल गवळीचं हा जो प्रकार घडला त्यानंतर त्यांचे जे बंधू आकाश गवळी हे त्या ओंकार मित्र मंडळाचे अध्यक्षपदावरती कार्यरत होते आणि त्यांचा व्यवसाय हा मंडप डेकोरेशनचा असल्याकारणाने ते सतत त्या कार्यक्रमाचं नियोजन करत होते. परंतु अशा प्रकारचा हा घटना घडल्यानंतर आम्ही सर्व ओंकार मित्र मंडळाने निर्णय घेतला की त्यांना हे काम आपण देऊ नये, त्यामुळे लोकांच्या भावना दुखावल्या जातील. त्या अनुषंगाने आम्ही इतरत्र डेकोरेटर शोधण्याचं काम करत होतो. त्यानंतर मग आम्ही जी यादी काढली होती त्या यादीतले जेवढे होते ते आमच्याच मग ओंकार मित्र मंडळातल्याच काही सभासद त्याला ते माहिती पुरवत होते. त्याप्रमाणे तो त्या सर्व कॉन्ट्रॅक्टरांना पर्सनली फोन करायचा परस्पर. मग एक दिवस गेला, दोन, ते आमच्याकडे संपर्क साधत नव्हते. मग आम्ही त्यांच्याशी संपर्क साधला. त्यांच्या घरी गेल्यानंतर ते सांगायचे आम्हाला की आम्हाला आकाश गवळीचा आम्हाला फोन आलेला आहे की मी काम करणार आहे, तुम्ही कोणी काम करायचं नाही. मग त्यानंतर आम्ही महेश शेठ आणि नवीन शेठ या दोघांकडे त्या संदर्भात आम्ही चर्चा केली. मग त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही पोलीस स्टेशनला त्या पद्धतीचं एक लेटर तयार करा आणि त्यांना द्या.